नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील काही बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव म्हणजे दिनांक 3 जून 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती दौंड केडगाव या ठिकाणी आवक 4187 क्विंटल, कमीत कमी 100, सर्वसाधारण 1300, जास्तीत जास्त 1800 रुपये क्विंटल. बाजार समिती शिरूर या ठिकाणी आवक 3157 क्विंटल, कमीत कमी 300, सर्वसाधारण 1000, जास्तीत जास्त 1500 रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर आवक 3392 क्विंटल, कमीत कमी 300, सर्वसाधारण 1100, जास्तीत जास्त 1710 रुपये क्विंटल. जुन्नर नारायणगाव आवक 52 क्विंटल, कमीत कमी 300, सर्वसाधारण 1100, जास्तीत जास्त 1510 रुपये क्विंटल. जुन्नर आळेफाटा या ठिकाणी आवक 11,696 क्विंटल, कमीत कमी 1000, सर्वसाधारण 1350, जास्तीत जास्त 1710 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.